मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे का होम वर्कआउट करून तुम्ही घरच्या घरी कसं डंबेलने वर्कआउट करू शकता आणि घरच्या घरी तुम्ही बॉडी टोनिंग कशी करू शकता. नॉर्मल लोक काय करतात, घरच्या घरी होम वर्कआउट करतात किंवा वॉकिंग करतात 45 मिनटं आणि वजन कमी करतात. त्यांची चरबी ही नॉर्मल लोकांपेक्षा कायम थोडीशी लूज राहते, टाईट कधीच राहत नाही. त्यामुळेच तर जे लोक घरी वर्कआउट करतात आणि जी लोक जिममध्ये वर्कआउट करतात यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक राहतो. त्यांची बॉडी एकदम टोनिंग असते जिममध्ये जे वर्कआउट करतात त्यांच्यासाठी ते लोक, आणि ज्यांची बॉडी ही लूज पडलेली असते ते लोक घरी वर्कआउट करत असतात किंवा नॉर्मल वॉकिंग करत असतात. हा त्याचा डिफरन्स असतो का जिममध्ये लोकांमध्ये आणि नॉर्मल लोकांमध्ये. आता मी तेच तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासाठीच घरच्या घरी तुम्ही काय करू शकता. आता जे लोक जिमला जाऊ शकत नाही पण घरच्या घरी राहून सुद्धा त्यांना बॉडी टोनिंग करायची आहे आणि डंबेलने वर्कआउट करायचा आहे, तर डंबेलने वर्कआउट कसा करायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, समजून सांगणार आहे आणि एकदम डिटेलमध्ये हा व्हिडिओ असणार आहे. सगळ्या लोकांनी एकदम व्यवस्थित संपूर्ण डिटेल व्हिडिओ पहा. घरच्या घरी वर्कआउट करून सुद्धा तुम्ही फॅट लॉस करू शकता आणि एकदम चांगला करू शकता. फक्त हे तीन दिवसाचं शेड्यूल असणार आहे. पहिल्या दिवशी मी अप्पर बॉडीचं वर्कआउट सांगणार आहे, दुसऱ्या दिवशी लोअर बॉडीचं वर्कआउट सांगणार आहे आणि तिसऱ्या दिवशी फक्त तुम्हाला होम वर्कआउट करायचा आहे कार्डिओसाठी. तर लक्षपूर्वक ऐका. आता हा व्हिडिओ मी बनवतोय, स्टार्टिंगला आपल्याला स्ट्रेचिंग करून घ्यायची आहे. कोणताही वर्कआउट करताना तुम्ही अगोदर स्ट्रेचिंग करून घेतली पाहिजे नाही, त्याच्यानंतरच तुम्हाला त्याचा एकदम चांगला इफेक्ट जाणवणार आहे. कारण विदाऊट स्ट्रेचिंग जर आपण वर्कआउट केला तर काय होतं, आपल्याला क्रॅम्प येऊ शकतात, आपली इंजुरी होऊ शकते. त्यामुळे शक्यतो तुम्ही विदाऊट वॉर्मअप वर्कआउट कोणताही करायचा नाही आहे. सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. आता अप्पर बॉडीची स्ट्रेचिंग कशी करायची आहे लक्षपूर्वक पहा. आपले जे रोटेटर आहेत म्हणजे आपले जे रिस्ट आहेत, तर रिस्ट असे कर्ल करायचे आहे तुम्हाला, राऊंड करायचे, परत उलटे असे स्पेल करायचे, 10 वेळा इकडं 10 वेळा इकडं असं. त्याच्यानंतर हात रोटेटरने असे मस्त फिरवून घ्यायचे तुम्हाला, सरळ फिरवायचे. त्याच्यानंतर उलट्या हाताने 10 वेळा फिरवायचे. असं केल्याच्या नंतर असे कमरेवरती हात ठेवायचे, शोल्डर पण असे मस्त फिरवायचे तुम्हाला, उलटे 10 सरळ 10, असे लूज हात सोडायचे, रिलॅक्स हात सोडायचे, एकदम सगळे मसल एकदम रिलॅक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर सरळ हात वरती करायचा तुम्हाला असा, नंतर असे असं धरायचं तुम्हाला. बघा मी कसं धरलेलं आहे असं पाहून घ्या, मी कसा पकडलेला आहे हात. कानाजवळ धरायचे कोपरे आणि असं खाली स्ट्रेच करायचं त्याला. नंतर हात घ्यायचा आहे, इथं कोपरा धरायचं आणि असं स्ट्रेच करायचं आहे. याने आपली ट्रायसेपची स्ट्रेचिंग होणार आहे. त्याच्यानंतर हात असा ठेवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने, ह्या हाताने हात असा इकडं दाबायचा आहे. त्याच्यानंतर तसंच आपल्याला दुसऱ्या हाताने करायचं आहे. आता दुसरं सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपली मान. मानची सुद्धा चांगली स्ट्रेचिंग करून घ्यायची आहे, नाही तर आपली मान अवघडल्यासारखी होते, आपल्याला इंजरी पण होऊ शकते.
प्रत्येक साईडला 10-10 वेळा करायचं आहे. नंतर मान वर खाली करून घ्यायची थोडीशी. आता याच्यानंतर दोन्ही हात पकडायचे, डाव्या साईडला तर उजव्या साईडला, पाय सरळ स्टेबल ठेवायचे. त्याच्यानंतर असे कमरेवरती हात ठेवायचे आणि तुम्हाला मागं झुकायचे असं असं 4 ते 5 वेळा करून घ्यायचे. त्याच्यानंतर आता आपल्याला पूर्ण असे वरती हात सपाट खाली टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. दररोज थोडी थोडी प्रॅक्टिस केल्याच्यानंतर एक दिवस तुमच्या जमिनीला हात नक्की टेकतील. आता ही झाली आपली अप्पर बॉडीची स्ट्रेचिंग. आता लोअर बॉडीची स्ट्रेचिंग कशी करायची ते लक्षपूर्वक पहा. आता लोअर बॉडीची स्ट्रेचिंग ही लेग डेच्या दिवशी म्हणजे लोअर बॉडीच्या दिवशी तर हमखास तुम्हाला करायची आहे, त्याच्याबद्दल कोणतंच तुम्ही रिस्क घ्यायची नाही, कारण लोअर बॉडीचं स्ट्रेचिंग नाही केली तुम्ही तर तुमचे पाय एकदम असे स्टिफ झाल्यासारखे होणारे, हालचालसुद्धा करायला गेलो दुखणे. हां, लोअर बॉडीला असं अंतर घ्यायचं आहे तुम्हाला, बघा असं बसायचं आहे, स्ट्रेच असे लक्षपूर्वक पहा, असं होल्ड करायचं आहे थोडंसं, हे अशा इकडं बाहेर दाबायचा प्रयत्न करायचा आहे. काही लोकांना जमणार नाही, फक्त प्रयत्न करायचा नाही तर नॉर्मली असं होल्ड केलं तुम्ही तरी चालतंय. असं करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर काय करायचं, दोन पाय असे सपाट धरायचे, नंतर उजवा पाय असा करायचा आहे, वर हात करायचे आणि जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे असा, म्हणजे टोला आपल्या. त्याच्यानंतर डावा पाय इकडनं करायचा आहे. अशाने पाय आपल्याला रिलॅक्स होणार. त्याच्यानंतर एक पाय आता भिंतीला हात लावायचा आहे असा कुठला तरी तुम्ही, आता मी भिंतीला हात नाही लावते, समजा इथं भिंत आहे असं समजा, असा हात लावायचा तुम्हाला सपोर्टसाठी. ज्या लोकांची तब्येत जास्त आहे त्याला जमणार नाही असं बॅलन्स करून हे करायला. अशी पूर्ण स्ट्रेच करून घ्यायची पाय तुम्हाला दाखवते, लक्षपूर्वक पहा. असं जर तुम्हाला विदाऊट सपोर्टनी जमत असेल स्ट्रेच करायला, समजा तुम्ही एकदम फिट आहात, कारण हे बॅलन्स करायला जमत नाही भरपूर लोकांना. आता ही आपली लोअर बॉडीची स्ट्रेचिंग झालेली आहे बऱ्यापैकी. त्याच्यानंतर दुसरी अजून पण स्ट्रेचिंग मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, वर्कआउट झाल्यावरती लेग डे झाल्याच्यानंतर कोणती स्ट्रेचिंग करायची ज्याने तुम्हाला इंजुरी होणार नाही. आता ही स्ट्रेचिंग झाली, ही वर्कआउटच्या अगोदर तुम्ही करू शकता. प्लस तुम्हाला आता बॉडी गरम करायची वर्कआउटला तयार करण्यासाठी. स्ट्रेचिंग म्हणजे वॉर्मअप नाही, हे मनातून तुम्ही गैरसमज पहिला काढून टाका. वॉर्मअप म्हणजे काय, आपली बॉडी गरम झाली पाहिजे ना. मग गरम करण्यासाठी काय करायचे, तुम्ही जम्पिंग जॅक्स करायचे. फक्त जम्पिंग जॅक्सचे 3 जरी सेट केले तरी तुमची बॉडी गरम होती. कशी करायची लक्षपूर्वक पहा.
असे 3 सेट मारायचे, 30-30 सेकंदाचे 3 सेट मारायचे, 30-30 सेकंदाचे 3 सेट मारायचे. त्याच्यामध्ये तुम्ही 20 ते 30 सेकंद गॅप घ्यायचा आहे मस्तपैकी. 3 सेट मारल्याच्या नंतर आपल्याला आता अप्पर बॉडीचा वर्कआउट करायचा आहे. आणि डंबेल मी 2.5 किलोचे वापरतोय, तुम्ही थोडे जास्त किलोचे पण वापरू शकता, पण नॉर्मली मी सांगतोय तुम्हाला सुरुवात 2 किलोपासून करा. नंतर तुम्हाला 2 किलो हलके वाटायला लागल्यावर तुम्ही 3 किलोचे घ्या, नंतर 4 किलोचे घ्या, 5 किलोचे घ्या. असं जसं जसं तुमचं डंबेलचा स्टॅमिना वाढणार आहे तशी तुमची बॉडीला शेप पण येत जाणार आहे आणि वर्कआउट एकदम तुमचा भारी होणार आहे. आता आपण 2 किलोच्या डंबेलने अप्पर बॉडीचा वर्कआउट करणार आहे. आता कसं, आता सुरुवात तुम्हाला आपण बायसेपने सुरुवात करायची आहे. तर बायसेपचा वर्कआउट कसा करायचा, हे 2 2.5 किलोचे डंबेल आहे, तुम्ही किती पण किलोचे घेऊ शकता. सुरुवात तुम्ही लाईट वेटनीच करायची, एकदम हार्ड वर्कआउट करायचं नाही. आता बायसेप कसा मारायचा तुम्हाला बघा, लक्षपूर्वक पहा, माझा फॉर्म टेक्निक सगळं व्यवस्थित पहा. एकदम छाती बाहेर काढायची, सरळ उभं राहायचं आहे, पायात थोडंसं अंतर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत होते त्या पोझिशनला न्यायचं आहे बायसेप तुम्हाला. त्याचे तुम्हाला 15 रेपिटेशन आणि 3 सेट मारायचे आहेत. ह्या प्रत्येक सेटमध्ये तुम्हाला कमीत कमी आहे ना 30-40 सेकंदाचा तुम्ही गॅप घेऊ शकता. असं तुम्हाला प्रॉपर 40 मिनटं तुमचं वर्कआउट होणार आहे. बघा साईडनी पण दाखवतोय कसं मारतोय मी ते, लक्षपूर्वक पहा. आता काही काही लोक सरळ फक्त असं असे पण डंबेल धरून मारतात, असं पण योग्य आहे, असं पण मारू शकता तुम्ही, काय फरक पडत नाही. हा आता हा बायसेपचा आपला एक सेट झाला. आता याच्यानंतर आपल्याला हॅमर कर्ल मारायचा आहे. हॅमर कर्ल कसा मारायचा असतो, डंबेल सरळ द्यायचे एकदम असे सरळ, एकदम स्ट्रेट, बरोबर. तर डंबेल असे वरती धरायचे, बघून घ्या, असे डंबेल धरलेले वरती, मी वरती दोन्ही पण डंबेल असे, दोन्ही पण डंबेल तुम्हाला असे वरती धरायचे, बघून घ्या, वरती बोट धरायचे. आता बघा त्याच्यानंतर तुम्हाला असं स्ट्रेट वरती येऊन द्यायचे. तुमचे कोपरे बघा स्ट्रेट पाहिजे ना कोपरे, अजिबात हलवायचे नाही कोपरे. असे तुम्हाला 15 रेपिटेशन आणि 3 सेट मारायचे आहेत. आता बायसेपचा वर्कआउट आपला संपलेला आहे. आता आपण करणार आहोत शोल्डरचा वर्कआउट. तर शोल्डरचा वर्कआउट कसा करायचा चला पाहूया. शोल्डरला तुम्हाला स्टार्टिंगला असे डंबेल धरायचे आहेत समोर, एकदम असे बघा असे धरले आहेत, बघून घ्या, असे धरायचे आणि तुम्हाला खाली येऊन द्यायचे सरळ. 15 रेपिटेशन आणि 3 सेट शोल्डरचे. आपला 30-40 सेकंद गॅप घ्यायचा आहे मस्तपैकी तुम्हाला एका सेटनंतर. असे तुम्ही 15 रेपिटेशन आणि 3 सेट मारायचे. आता शोल्डरचा हा सेट झाला, तर अजून एक सेट मारायचा आपल्याला. तो पुढचा सेट कसा असला पाहिजे तुमचा, तर बघा असं उभं राहायचं तुम्हाला स्ट्रेट, डंबेल असे एकदम ठेवायचे पुढचे, थोडंसं पुढं झुकायचं आहे.
याचे पण तुम्हाला 15 रिपिटेशन आणि 3 सेट. खूप सोपे सोपे वर्कआउट सांगतोय, हे तुम्ही नक्की करा. शोल्डरचा वर्कआउट झालेला आहे. आता आपण कशाचा वर्कआउट करू शकतो? आता आपल्याला बॅकचा वर्कआउट करायचा आहे. बॅकचा वर्कआउट कशासाठी करायचा आहे? आपली बॅक पण मजबूत झाली पाहिजे. बॅकचे मात्र तुम्हाला 4 सेट घ्यायचे आणि त्याचे 15 रिपिटेशन मारायचे आहे, कारण बॅकचे डंबेलवरती मारण्यासारखा फक्त हा एकच सेट आहे, तो तुम्ही मारू शकता. पूर्ण पुन्हा झुकायचं आहे पुढं, बघून घ्या, आणि असं मागं यायचं आहे, पूर्ण ओढायचे डंबेलला. याचे तुम्ही 15 रिपिटेशन आणि 3-4 सेट घ्यायचे आहेत. बघून घ्या कसं मारतोय मी. आता हे बॅकचं वर्कआउट झाले, तर ट्रायसेपचं कसं वर्कआउट करायचं आपल्याला ते पण पहा, तुम्हाला दाखवतो मी. आता 2.5 किलोचं डंबेल आहे, असा डंबेल धरायचा तुम्हाला. बघा मी कसं दाखवतोय, असा डंबेल धरायचा बघा, असा डंबेल धरायचा तुम्हाला आणि सरळ असं वरती करायचं. बघा असं सरळ डंबेल धरायचं आहे, असं तुम्हाला वर खाली यायचं आहे डंबेलला. पाहून घ्या, कोपरे कानाला लावलेले आहे मी, जास्त हलायचं नाही. आता मागणं पण दाखवतोय, बघून घ्या सगळ्या अँगलने तुम्ही, जेणेकरून तुमचं चुकलं नाही पाहिजे. आता हे ट्रायसेपचा सेट आहे, याचे पण तुम्हाला 15 रिपिटेशन आणि 4 सेट मारायचे आहेत. आता ट्रायसेपचा वर्कआउटचा आपला एकच सेट करायचा आहे. आता आपलं वर्कआउट ट्रायसेपचं संपलेलं आहे. याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवतोय का चेस्टचं वर्कआउट कसं करायचं आहे. आता भरपूर महिलांना डिप्ससुद्धा मारता येत नाही, पण डिप्सची पण एक आयडिया काढलेली आहे मी, तुम्ही डिप्स पण मारायला शिकणार आहेत. चला करू. भरपूर महिला आहे त्यांना डिप्स मारायला जमत नाही आणि चेस्टचं तर वर्कआउट करायचं आहे. मग काय करायचं, असं गुडघेवरती थांबायचे तुम्हाला, हात असे शोल्डरपेक्षा थोडेसे बाहेर हात घ्यायचे तुम्हाला, बरोबर. दोन्हीसाठी पण वर्कआउट आहे, पुरुष आणि महिला. ज्यांची तब्येत जास्त असते त्यांना का वर्कआउट करायला वजन उचलत नाही, सरळ खाली जायचे असं, बघून घ्या व्यवस्थित. असे तुम्हाला 3 सेट घ्यायचे 10-10चे, जेवढे जातील तेवढे तुम्हाला सेट मारायचे. सावकाश तुम्हाला सुरुवातीला 2-3च डिप्स निघतील, 2चे 3 होतील, 3चे 4 होतील, 4 ते 5 होतील. सुरुवात करत करत जायचं आहे. कारण मी ज्यावेळेस 10वी नंतर वर्कआउटला सुरुवात केली होती, मी फक्त सुरुवातीला 4च डिप्स मारले होते. आणि आज मी ज्यावेळेस 12वी पास आउट झालो होतो त्यावेळेस मी 300-350 डिप्सपर्यंत पोहोचलो होतो. त्यामुळे तुम्ही पण नक्की सुरुवात करू शकता, खूप सोपं असतं, काय अवघड नाही आहे. आता मी डंबेल दाखवतो तुम्हाला का चेस्टचा वर्कआउट कसं करायचं आहे.
लक्षपूर्वक पहा टेक्निक फॉर्म. सरळ असे डंबेल पकडायचे तुम्हाला, बरोबर, आणि सरळ असं खाली यायचं आहे. व्यवस्थित पाहून घ्या. जर तुमच्याकडं बेंच असेल जिमसारखा तर त्याच्यावरती वर्कआउट केलं तरी पण चालतंय. याचे तुम्हाला 15 रिपिटेशन आणि 3 सेट घ्यायचे. आता चेस्टचा अजून एक सेट सांगतो तुम्हाला, तो पण मारायचा आहे तुम्हाला घरच्या घरी. असे डंबेल धरायचे, सुरुवातीला असे धरले होते, आता असे धरायचे. बघा व्यवस्थित. पूर्ण टच सुरुवातीला होणार आहे तुमचे, कारण तुमच्या एवढा स्टॅबिलिटी नसते, पण हळूहळू हळूहळू तुम्ही वर्कआउट शिकणार आहे. याचे पण 15 रिपिटेशन आणि 3 सेट घ्यायचे तुम्हाला. हे आता अप्पर बॉडीचं वर्कआउट आपलं संपलेलं आहे मित्रांनो. आता पहिल्या दिवशी तुम्हाला एवढंच वर्कआउट करायचं आहे. हे वर्कआउट झाल्याच्या नंतर थोडंसं तुम्ही 30-40 मिनटं वॉकिंग पण करू शकता. जर भारी रिझल्ट पाहिजे नसेल ना तुम्हाला, मी सांगतो हे वर्कआउट करायचं पहिल्या दिवशी, त्याच्यानंतर परत चालायचं 30-40 मिनटं 45 मिनटं चालू शकता. हा वर्कआउट सकाळी केला तर 45 मिनटं संध्याकाळी चाला, हा वर्कआउट संध्याकाळी केला तर सकाळी 45 मिनटं चाला. असं केलं तर तुम्हाला रिझल्ट खूप भारी भेटतील आणि बॉडी पण टोनिंग होईल आणि चरबी जी लटकलेली असते ना पुरुषांची किंवा महिलांची, ती लटकणार नाही, स्किन टाईट होईल तुमची. आता या 2.5 किलोचे डंबेल थोडेचे, एकदम जिमसारखं तुम्ही एकदम भारी बॉडी तर नाही करू शकत, पण हा तुमची स्किन लटकणार आहे तेवढा प्रॉब्लेम आता 100% सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे मॅक्झिमम तुम्ही डंबेल वापरूनच वर्कआउट करून फॅट लॉस करा, हे सगळ्यात सेफ आहे. फक्त बर्बलाईफसारख्या उड्या मारून आणि कार्डिओ करून फक्त काट्यावरती वरतून तुमचं वजन कमी होणार आहे, तुमची स्किन मात्र तेवढी टाईट कधीच होणार नाही आहे. त्यामुळे जिमला जाणारी महिला आणि नॉर्मल महिला ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक राहतो. शक्य आहे जिमला जाणं शक्य नाही मला माहिती आहे तुम्हाला, महिलांना असेल पुरुषांना असेल, भरपूर काम असतं, जॉब असतो, हे असतं, 12 भानगडी असतात. पण डंबेल तर मात्र तुमच्या घरी आहेत ना, हे वर्कआउट करायला 35 मिनिटच लागतात, तुम्हाला चालायला बाहेर जायची पण गरज नाही ना. मग नक्की सुरुवात करा. आता यूट्यूब चालू करण्याचं हेच कारण आहे माझं, काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या 1-2 मिनिटामध्ये मी सांगूच शकत नाही तुम्हाला ना, त्यासाठी मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं का नॉर्मल लोकांना डिटेल माहिती मला सांगता येईल. आता टोटल फॅट लॉस कसा होतो मला प्रश्न लोक विचारत असतात का सर फक्त ब्लॅक कॉफी पिलं तर फॅट लॉस होईल का? आता ते 1-2 मिनिटात मी सांगणार कसं ना तुम्हाला. फॅट लॉस ही प्रॉपर डिटेल खूप अशा अशा गोष्टी आहे, सगळ्या एकत्र करून थोड्या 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 ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाहणार आहेत माझे त्यावेळेस तुम्हाला कळत जाणार आहे. आणि मी एकदम साध्या भाषेत तुम्हाला समजावून सांगणार आहे, कोणतंही कॉम्प्लिकेटेड करणार नाही आहे. एकदम साध्या गावच्या वावरात जो वावरात काम करतो रानात त्याला सुद्धा माझी भाषा कळणार, एवढं साध्या सोप्या भाषेत सांगणार आहे मी. तर नका उद्या आपण आता वर्कआउट करणार आहे, म्हणजे मी उद्या आपण आता लेगचं वर्कआउट करणार आहे. पहिला दिवस झाला अप्पर बॉडीचा, उद्या आपण लेग वर्कआउट करणार आहे, तो पण दाखवतो तुम्हाला कसा करायचा आहे. सोपा वर्कआउट आहे, ज्यांची मांडी खाली म्हणजे कमरेखाली चरबी भरपूर साठलेली कमी व्हायला सुद्धा याने मदत होणार आहे तुम्हाला, आणि ते फॅट एकदम टाईट होणार आहे तुम्हाला, आणि तुमची बॉडी पण एकदम चांगली दिसणार आहे. कारण फक्त वजन कमी करण्यात मजा नाही आहे, तुमची बॉडी सुंदरच दिसली पाहिजे तरच जिम करण्यात आणि व्यायाम करण्यात मजा आहे, आणि तुम्ही तरुण पण दिसले पाहिजे. चला आता आपण लोअर बॉडीचा वर्कआउट करणार आहे.